नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव कसे राहिले, कुठल्या तालुक्यात जिल्ह्यांमध्ये सध्या सोयाबीनचे काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समितीचं नाव येत आहे लासलगाव विंचूर. आवक आहे या ठिकाणी पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार सातशे छत्तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे छत्रपती संभाजीनगर. आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिल्लोड. आवक आहे सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे रुपये. त्यानंतर लोहा. आवक आहे चौऱ्याहत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे एक रुपये आणि कमीत कमी दर चार हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती तुळजापूर. आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती राता. आवक आहे अठरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये आणि कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे सोयाबीन हायब्रीड. आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे मित्रांनो चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे नव्वद रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पंधरा रुपये. त्यानंतर अमरावती सोयाबीन लोकल. आवक पाच हजार सहाशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर चोपडा सोयाबीन लोकल. आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये. त्यानंतर राहुरी. आवक आहे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे हिंगोली. आवक आहे मित्रांनो सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार आठशे एकोणतीस रुपये आणि जास्तीत जास्त दर पाच हजार आठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कोपरगाव सोयाबीन लोकल. आवक एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एक रुपये, जास्तीचा दर चार हजार सातशे एक. मेकर आवक आहे नऊशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर पारंडा आवक आहे एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास आणि कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस आणि कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये. त्यानंतर नागपूर आवक आहे नऊशे एकोणसत्तर क्विंटलची, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सोळा रुपये, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बारा रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीन बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.